नमस्कार, आज आपण इडली डोशासोबत खाण्यासाठी मस्त अशी लाल चटणी बनवूयात घरच्या घरी. ही चटणी तुम्हाला हॉटेलमध्ये काहीच ठिकाणी खायला मिळेल, काही ठिकाणी मिळत पण नाही. त्यासाठी आज आपण ही घरच्या घरी बनवणार आहोत. सुरुवात करूया. तर चटणी बनवण्यासाठी एक चमचा तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये टाकूयात एक चमचा जिरे आणि जिरे छान असे फुलल्यानंतर एक चमचा टाकायची आहे उडदाची डाळ आणि एक चमचा हरभरा डाळ घेतलेली आहे. हरभरा डाळीलाच काही ठिकाणी चणा डाळ पण म्हणतात. तर आता आपल्याला ह्या दोन्ही डाळी तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत एक मिनिटासाठी. यामध्ये टाकूयात आता दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे पण तेलामध्ये आपण हलकंसं परतून घेऊया. यामध्ये टाकूयात आता चार ते पाच सुक्या लाल मिरच्या. या ठिकाणी मिरच्या मी तिखट वापरलेल्या आहेत, तुम्ही हवे तर कमी तिखट मिरची पण वापरू शकतात. आणि दोन मीडियम साईजचे कांदे रफली चॉप करून घेतलेले आहेत, ते पण आपण पॅनमध्ये टाकून अगदी सॉफ्ट होईपर्यंत हे परतून घेऊया. याचा हलकासा कलर बदलेपर्यंत. कांदा छान असा परतल्यानंतर यामध्ये टाकूयात दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट केलेले आणि टोमॅटो टाकल्यानंतर यामध्ये लगेच मीठ पण टाकून घ्यायचं आहे एक चमचा. आता आपल्याला हे अगदी टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटे लागतात. यामध्ये टाकूया आता चिमूटभर हळद. हळदीने या चटणीचा कलर खूप छान येतो, त्यामुळे चिमूटभर हळद यामध्ये नक्की टाका. हळद टाकल्यानंतर हे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यावरती आता झाकण ठेवायचं आणि याला पाच मिनिटासाठी मीडियम हीटवरती शिजून घ्यायचं. पाच मिनिटं झालेली आहे, झाकण काढून घेऊया. टोमॅटो छान असे शिजलेले आहेत आपले, याला एकदा मिक्स करून घेऊया. आणि हे मिक्स केलं की गॅस बंद करायचा आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचं. हे सर्व छान असं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची अगदी बारीक पेस्ट तयार करायची आहे आणि ही तयार केलेली पेस्ट एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता आपण यावरती तडका देणार आहोत. त्यासाठी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये टाकायची अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी छान अशी फुलल्यानंतर गॅस बंद करायचा आणि यामध्ये टाकायच्या तीन ते चार सुक्या लाल मिरच्या, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायचे आणि याचा छान असा तडका तयार झाल्यानंतर हा तडका आपल्याला डायरेक्टली चटणीवरती घालून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीला कलर आणि टेक्स्चर खूप छान आलेला आहे आणि आपण यावरती तडका घालून झाल्यानंतर याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट ही चटणी बनून तयार होते आणि इडली डोशासोबत खायला खूप छान लागते. या पद्धतीची चटणी तुम्ही पण नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.